नमस्कार, महिंद्रा होम फायनान्सच्या वतीने मी ऐश्वर्या बोलते सर.
कोण बोलताय तुम्ही?
सर, महिंद्रा होम फायनान्सकडून तुम्ही जे लोन घेतलंय ना,
हो हो, बोला ना.
त्यांच्या वतीने मी ऐश्वर्या बोलते सर. संदीपजी बोलताय का आपण?
बोला ना मॅडम.
ओके संदीपजी, तुम्ही जे लोन घेतलंय ना महिंद्राकडून, त्याच्या पेमेंटच्या संदर्भात मी तुम्हाला कॉल केला आहे.
जा नेऊन दे ना. फोटो घेतलास का? या, राहू दे ना.
सर, आधी माझ्याशी बोलाल का?
थांबा एक मिनटं मॅडम. काऊन काय झाला? जा ने ने. हो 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 हो.
सर,
1 वाजता जातो ना मग मी.
संदीपजी,
हो, पहिलं फोटो नाही हो, बोला मॅडम आता.
सर. हां संदीपजी, तुम्ही जे लोन घेतलंय ना त्याच्या पेमेंटच्या संदर्भात मी तुम्हाला कॉल केला आहे. पेमेंट का नाही होते सर अजूनपर्यंत तुमचं?
झाला ना माझा, प्रत्येक महिन्याला भरणं झालं आहे. दोन एवढी आहेत, 60मध्ये आला ना.
प्रत्येक महिन्याचं भरणं झालं आहे,
हो.
मग अजून पण 2 महिन्याचा पेंडिंग का दाखवते सर तुमचा हप्ता?
दाखवतो म्हणजे आता सध्या पैसे नाहीत माझ्याकडे.
23 हां, मग असं कसं बोलता का झाला ना म्हणून प्रत्येक महिन्याचं?
करा नाही राजवनाकडे परकाचा बंधन का म्हटलं?
हां, अहो मग आता कसे म्हटले का झालं म्हणून प्रत्येक महिन्यात?
पैसा तर पाहिजे ना,
काय
पैसा तर पाहिजे ना माझ्याकडे भरायला.
पैसा तर पाहिजे ना, म्हणजे सर ॲडजस्टमेंट करा ना.
ॲडजस्ट म्हणजे आता का घर उधळून मांडव टाकू का? कारण घरावरचे कौलं पहिलेच गेले आहेत.
सर, तो तुमचा प्रश्न आहे, घरचा प्रॉब्लेम तुमचा आहे सर. तुम्हाला लोन हवा, लोन तुम्हाला दिलं गेलं ना आमच्याकडून.
मी काय म्हणतो हॅलो हॅलो,
बोला. हां बोला, ऐकते, बोला.
काल मोठाली गार पडली, तिनं पुरं फाटले.
आवाज येत नाहीये, जरा साईडला येऊन बोला.
म्हणजे मी का म्हटलो काल नाही का, हॅलो,
हां बोला.
मी का म्हटलो काल नाही का टिनावर गार पडली,
हां,
ते टिना पुरं फाटले, मा घर एवढा पडून गेला. आता बल्ल्या लावल्यात माझ्या, का सांगू तुम्हाला आता. पण तुम्ही ह्या हालतमध्ये पैसे भर म्हणजे आता कुठून भरू? टिनं टाकू का का करू सांगा तुम्ही आता.
ते बघा सर, घराचा प्रॉब्लेम झाला ते थोडी ना आपल्या आमच्यामुळे झाला किंवा तुमच्यामुळे झाला, तो अचानक झाला तो होणारच होता सर, ते व्हायचं तर होणारच.
माझ्या अन्नाचा अण्णा आमचा तो आंध्राला पराला.
आ
माझा अण्णा होता का नाही पैसे देणार, तो तरी आंध्राला पराला. आता कोणाला पैसे मागू, कोणाला बाबाजी मागू, कोटी कटोरा धरून बसू, मला काही समजून नाही राहिला.
सर, तो प्रश्न तुमचा आहे. हे बघा, तुमचा मंथली हप्ता आहे.
नाही प्रश्न माझा आहे, पण तुम्ही समजून घ्या थोडंसं, आता समजून टाका.
किती सर, किती समजायचं? 2 महिने ऑलरेडी तुम्हाला दिले होते, 2 महिन्यात ॲडजस्ट व्हायला पाहिजे होते पैसे तुमचे.
हॅलो ऐश्वर्या मॅडम,
हां बोला.
मी का म्हणतो तुम्ही असे बोला नको बरं, कारण पैसे मी नेहमी भरतो.
सर नाही भरलेले आहेत. आणि एक मिनिट सर, तुम्ही ना रेग्युलर पण नाही राहिलात आता, कारण आहे ना ऑलरेडी तुम्ही गेल्या महिन्यापासून पेंडिंगला हप्ता ठेवलेला आहे, त्यामुळे रेग्युलर आहात असं तर बोलूच नका सर आपण.
हां बोला. म्हणजे का गोष्ट करते,
ठीक आहे. आधीचा पण हप्ता आहे ना, ह्याच्या आधीचा पण हप्ता ना तुम्ही 11 डिसेंबरला भरला होता, तो पण लेट होता.
ऐकून टाका ऐकून टाका. माझा लग्न केलो, माझी पहिली बायको पराली, दुसरी बायको आणलो. माझ्याकडे पैसा काही नव्हता, मा पुरा लग्न येवण्यात पुरा पैसा गेला आणि वरून ते घरावर टिनावर नाही का ते छिद्र पडले, मोठाले भोकं पडले.
कारण वरून गार पडली. आता का करू, महा डोकसा काम नाही करून तुम्ही आता हे टेन्शन देऊन राहिले अजून तुम्हाला.
सॉरी सर, हे टेन्शन आम्ही देत नाही. हे टेन्शन तर तुम्हाला आधीपासूनच घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे आत्तापर्यंत रक्कम आहे ना तुमची.
कशी टेन्शन घेऊन जी आता गार पडणार होती का मला माहीत होता ना का?
अहो गार आत्ता पडली, रक्कम तर आधी पण भरली असती ना तुम्ही. गेल्या महिन्याची का नाही पेड केली मग रक्कम?
अजी कसं बरं पहिली बायको पराली ना, दुसरी बायको केलं नंतर लग्न करायला पैसे लागले ना बाबा.
सर मग लग्न करणं एवढं महत्त्वाचं होतं का? पहिलं लग्न झालं.
लग्न म्हणजे बाबा इकडे पावर आहे मग का करू ना मी?
काय म्हणताय?
तुम्ही असे वाईट नको समजायची का नंतर मला काय समजत नाही. तुम्ही फोन ठेवा आता, नाही का माझा डोकसा खराब झालाय.
हे बघा सर,
मी घरावर
ठीक आहे सर, तुम्ही ठेवा फोन, तुम्हाला परत फोन येईल. तुम्ही ठेवा फोन, तुम्हाला परत फोन येईल. ठीक आहे,
कोणाचा
इकडनंच येईल सर आमच्याकडून परत. तुम्हाला जर फोन केला
मी मोबाईल फेकून देईन पुरा, फोडफाड करून फेकून देईन पुरा मोबाईल. तुम्हीच घेऊन द्या मला.
नुकसान तुमचं होणार आहे मोबाईल जरी फेकला तरी.
मग फोन कोणाला लावाल?
कोणाला लावाल म्हणजे? हे बघा सर, लहान मुलांसारखं आहे ना बोलू नका. जे काय आहे ना ते पैसे
मी तसाच आहो, मी पोरगा मोठा नाही का लहान आहो का करत्या? ठेवा तुम्ही फोन ठेवा आता.
सर, तुम्ही सर पैसे भरून टाका, आज पैसे जमा करा.
मी भरत नाही, माझ्याकडे काही ते 4-5 महिने आता माझ्याकडे पैसे जमत नाही. माझ्या घराला चिल्लावा नाही काय लावा, दरवाजा तर ठेवून त्या घराला तुम्ही हो. मी आपल्या मित्राच्या घरी जाऊन राहीन.
मग मी एक काम,
मा प्रकाश भाऊ आहे एक,
हो जा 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 मित्राच्या घरी जाऊन इकडे सर
त्याच्या कोट्यात जाऊन राहीन. ते घेऊन जाता, ते जागा उचलून घेऊन जाता, त्याची गड्डा दिसला पाहिजे मला, सांगून राहिलं.
संदीपजी, तुम्हाला जे करायचं ते करा, मी जे अपडेट करते तुम्ही त्या पैसे.
देशमुखजी म्हणा, संदीपजी न, मी देशमुखजी म्हणा.
हो सर, जरा ना व्यवस्थित बोला, लहान मुलांसारखं बोलू नका. मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतेय ना, जरा समजूतदारपणाने बोला.
माझ्या का माहिती आहे मला, तुम्हाला का सांगू, एवढा पागल झाला आता.
सर रडताय कशाला?
नाही तुमच्या पायी लढायला लागेल,
सर रडताय कशाला? अहो रडताय कशाला सर?
नाही तर काय त्याला पुरा पागल झाला मी. मग घर गेला तर गेला, पण बायको पराली.
हा उगीच.
मा डोकसा खराब झाला आता.
सर सर एक काम करा, तुम्ही शांत व्हा, रिलॅक्स व्हा, तुम्हाला नंतर फोन केला जाईल. ठीक आहे
मी काय रिलॅक्स नाही होत आता. मी फाशी लागून मरून जातो तुमच्या पायी. चिठ्ठी लिहून टाकतो एक महिंद्रा फायनान्सच्या नावानं.
सर? असं काही करू नका, उगाच स्वतःला त्रास करू.
मी आता असाच करीन, मला पक्की टेन्शन दिलं. माझ्या मला माहित आहे का करू, मला काही समजून नाही राहिलं.
सर फोन ठेवा आता.